हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपल्या लेडीसांना का नाही कित्येक वेळेला वाटते, अहो कोणी आपल्याला रिस्पेक्टच देत नाही आहे, आपल्याकडे लक्ष देत नाही आहे, आपल्याला आदर देत नाही आहे, आपल्याला कोणी कन्सिडर करत नाही आहे. आणि किंवा काय होते, नाही अपमान करतात आपल्याला, मान देत नाही आहेत. आता हे बघा, कोणी आपला अपमान करते असं दिसलं का नाही, तिथून जागा खाली करायची, परत जायचं नाही, तिथे बघायचं नाही, बोलायचं सुद्धा नाही. का म्हणजे ॲज अन इंडिव्हिज्युअल प्रत्येकाला मान असतो. तो श्रीमंत असू देत, गरीब असू देत, लहान मुलांना सुद्धा मान असतो. त्यामुळे कोणी आपला अपमान केला का नाही, तिथे बिलकुल थांबू नका तुम्ही. ते आपण आपल्याला लोकांनी मान द्यायला पाहिजे, आपण मानी होऊन राहायला पाहिजे. ते काय करायचं, स्वतःचं व्हॅल्यू वाढवायची, स्वतःला सेल्फ रिस्पेक्ट द्यायचं. नाही ते आपणच म्हणत बसलो, मी काय आहे, मला काहीच येत नाही, मी मूर्खच आहे, अमुक तमुक, मग कोण तुम्हाला व्हॅल्यू देईल? त्यामुळे स्वतःला रिस्पेक्ट द्या. एवढंच नव्हे, स्वतःचे गुण वाढवत जावा. ते कसले गुण म्हणजे मी असं म्हणत नाही तुम्ही नोकरीच करायला पाहिजे, पैसे मिळवायला पाहिजे, असं नाही म्हणत मी. घरात तुम्ही काही करत असला तरी एवढ्या छानपैकी करायचं. हो, ती घर किती साफ ठेवते, अहो ती स्वयंपाक किती छान करते, तिच्याकडनं का नाही लोणचं करायला शिकून घे तू, किती सुंदर लोणचं करते, असं काहीतरी गुण, आपली स्पेशालिटी. आणि मी सांगू का, प्रत्येकाला काही ना काहीतरी गुण असतातच, स्पेशालिटी असतीच. त्यामुळे ही स्पेशालिटी आपण टिकवून ठेवायची. हे झालं पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपण बोलताना शब्द कसे वापरायचे, टोन कसा असायचा आणि काम क्वाएट राहायला शिका. आणि गरज नसलेल तिथे जास्त बोलू नका. आपली किंमत आपणच कमी करून घेतो. तसं म्हणून काही न बोलता पण राहू नका. जादा बोलणं चांगलं नाही, तसं काही न बोलणं सुद्धा चांगलं नाही. त्यामुळे कसं बोलायचं, कुठे काय बोलायचं, कुठले शब्द वापरायचे, आपला टोन कसं असायला पाहिजे हे पण जाणून घ्या. आणि तिसरं म्हणजे काम तर कुठलाही असू देत, जबाबदारी घेऊन व्यवस्थित करायला शिका. तर घरातलं काम असेल, बाहेर ऑफिसमधलं असेल, कुठलाही असू देत, जबाबदारीनं कोणी म्हणायला पाहिजे, हां तिला सांगितलं का नाही मग मागे बघावं लागत नाही, तिला सांगितलं म्हणजे ती काम व्यवस्थित करते. असं कुठलंही काम जबाबदारी घेऊन करायला शिका. आणि हे करताना का नाही बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. काही जणींना बघा टेन्शन म्हणजे काही समजतच नाही त्यांना, अगदी हे होऊन जातात, त्या गोंधळून जातात, कुठलं काम आधी करू कुठलं नाही, असं नाही. हे सगळं बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. काम शांतपणानं सगळं हँडल करायचं आणि कॉन्फिडेंट राहायचं. आपल्याला कॉन्फिडन्स असला का नाही आपण व्यवस्थितपणे करू शकतो. आणि दुसऱ्याच्या इन्फ्लुएन्समध्ये जायचं नाही. काही लोक बघा, हेनं सांगितलं असं कर म्हणून तसं करतात, अमुकेनं सांगितलं तर कर म्हणून कुठलंही कामसुद्धा, नोकरी असू देत काही असू देत, एक धड करत नाही. एक केलं नाही, तो म्हणाला हे नको, अमुक फील्डमध्ये चांगला स्कोप आहे तिकडे जा म्हणून हे सोडलं तिकडे गेलं नाही, असं बिलकुल करायचं नाही. ह्या फिकल माइंडेड म्हणतो इंग्लिशमध्ये आपण ह्याला, असं नाही करायचं. डेसिशन आपली आपण घ्यायची आहे. मला काय करायचं आहे, मला काय आवडेल हे स्वतः बघायचं आणि स्वतः निर्णय घ्यायचे. आणि जे काही आपलं ध्येय आहे त्या ध्येयपूर्तीकडे जायचं, जात राहायचं. नाही ते चार वेळा केलं आलं नाही सोडून टाकलं, असं नाही करायचं. हां, आपल्याला माहीत आहे ना, एकदा म्हणे एक विहीर खणायला एक ठिकाणी 5 फूट खणला नाही पाणी आलं, दुसरीकडे 5 फूट खणला आणि एकीकडे 3 फूट खणला, असं करून पाणी येईल का? ह्याच्याऐवजी एकाच ठिकाणी त्यांना 20-25 फूट खणायचं ते पाणी आलं असतं. त्यामुळे असं करायचं नाही. व्यवस्थितपणे कुठलं काम करतात जरा कॉन्फिडन्सनं, कन्सिस्टन्सीनं, रेग्युलॅरिटीनं, डिसिप्लिननं करायला शिका. आणि फोकस हे महत्त्वाचं. आपलं काय होते, डायव्हर्शन होते. हे नको. आजी संगीत शिकायला गेलो, 4 दिवस झाले तर सोडून टाकलं, मग आणि काहीतरी शिकायला गेलो. नाही, जे काही आपल्याला करा, आधी नीट ठरवा मला काय आवडते, काय करायचं आहे, मग तर काम करताना अगदी फोकसनं करा. आणि हे सगळं करताना का नाही, काम आणि कंपोज्ड राहा. अँझायटी हे तरी बरेच जणींना येते, बघितले मी, घाबरतात त्या काही करत. अहो, 10 लोक जेवायला येतात म्हटलं तरी घाबरतात. असं करायचं नाही. काय करायचं हे बघा, पहिल्यांदा तुम्ही करता, जबाबदारी नाही आहे, ठीक आहे. मग काय आदल्या दिवशी करण्यासारखं आहे तर आदल्या दिवशी करा. फॉर एक्झाम्पल, तळण वगैरे हे सगळं तळून व्यवस्थितपणे पॅक बंद डबे ठेवा, म्हणजे तर मऊ पडू नये म्हणून. किंवा आणि काही बाहेरनं आणण्यासारखं असला, स्वीट्स म्हणा काही, तर हे करा. मग असं जरा प्लॅनिंग न करा, म्हणजे कुठेही तुम्हाला घाबरायची वेळ येत नाही. आणि शेवटी रिस्पेक्ट म्हणजे काय हो? आपले आपण रिस्पेक्ट दिलं का नाही स्वतःला, आपल्याला बाकीचे देतात. हे आपणच कसंही राहायचं, काही करायचं, आपल्यालाच आपल्याबद्दल काही वाटत नाही. आज एक बोलायचं, उद्या एक बोलायचं, असं केलं की कोणी रिस्पेक्ट देईल का? काही लोक आपण बघितलं, आपण म्हणतोय खोटारडी आहे ती, ती काय सांगतेय. आपल्याला माहीत आहे का आज एक सांगते, उद्या एक सांगते, परवा दिवशी तिसरंच असते. त्यामुळे असं करायचं नाही. जे काही आपण बोलतो तर आहे तसं खरं सांगायचं. आणि एक सांगू का, खरं बोलायला लागलो का नाही आपल्याला काही लक्षात ठेवावं लागत नाही. आणि आपल्याला शक्य असलं की आपण दुसऱ्याचे उपयोगी पडायचं, आपलं नुकसान करू नाही, लक्षात घ्या. आपलं झाल्यावर आपल्याला शक्य आहे ते दुसऱ्याला उपयोगी पडायचं, म्हणजे आपोआप लोक रिस्पेक्ट देतात, आपोआप बोलवतात. अहो काकू हे कसं आहे सांगा ना, का विचारतात? त्यांना माहीत आहे काकू सांगतात व्यवस्थितपणे, ते सांगितल्यासारखं केलं की काही बिघडत नाही म्हणून. त्यामुळे शक्य झालं की आपण दुसऱ्याला मदत करायची, तर काही असू देत, शिकवा तुम्ही. अहो एवढं काय, एक अगदी स्मितहास्य सुद्धा बास आहे. एक दोन आधाराचे शब्द पुरेसे आहेत.
आपण हे सगळं फॉलो केलं का नाही? आणि ह्याच्या बरोबरीनं एक महत्त्वाचं सांगते, आपण ड्रेसिंग सेन्स आपल्याला असायला पाहिजे. कधी कधी आपण बघतो कोणी कसं ड्रेस करते आणि नो डाऊट आपल्या आपली आवड आहे ही म्हणते, तरी आपल्याला कळायला पाहिजे आपण लग्नाला जाताना कसं ड्रेस करायचा, देवळात जाताना कसं ड्रेस करायचा, एखादा कोणाचा मृत्यू झाला असला तिथे भेटायला जातो तेव्हा कसं ड्रेसिंग सेन्स पाहिजे, पार्टीला जाताना कसं ड्रेस, हे ड्रेसिंग सेन्स पण आपल्याला असायला पाहिजे. कधी कुठे कसं आपण ड्रेसिंग असायला पाहिजे हे सुद्धा आपण जाणीवपूर्वक फॉलो करायला पाहिजे. म्हणजे लोकांना कळते, हां त्या माणसाला कळते जरा, नाही त्या होतं काय कळते का त्याला काहीतरी असं म्हणतात. हे सगळं आपण फॉलो केलं का नाही आणि व्यवस्थित राहिलं, व्यवस्थित राहणं हे महत्त्वाचं आहे. आपल्याला आपोआप लोक मान देतात. आपल्याला काही सांगायचं असलं की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. Have a nice day.